नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मुगाव हद्दीत रात्रीच्या वेळी विनापरवाना गौण खनिजाचं उत्खनन सुरू असल्यामुळे मुरुमच्या ट्रॅक्टरच्या जबर धक्का लागल्याने विद्युत खांबाचा पोल तुटला आणि दलित वस्तीतील दोन खांबे मोडली. विद्युत तारा शेषबाई कांबळे या वृद्ध महिलेच्या घरावर कोसळल्याने सदरील महिलेस जबर शॉक लागून जखमी झाल्याची गंभीर घटना शनिवारी रात्री घडली आहे.
मात्र या भागात रात्रीच्या वेळी मुरमाचं उत्खनन करणाऱ्या रस्त्याच्या कामांना मुरुमाची विक्री करून आपले उखळ पांढरे करून घेत आहेत. या माफियांना ग्राम महसूल अधिकारी अथवा मंडळ अधिकारी यांच्यासह महसूल विभागाचं भय उरलं नाही असं दिसून येत आहे. मुरुम माफियांच्या उद्धटपणामुळे त्यांच्या ट्रॅक्टरने वीज खांबे मोडली आणि मोठी दुर्घटना टळली असली तरी एक वृद्ध महिला मात्र जखमी झाली असून हे प्रकरण रफादफा केल्याची जोरदार चर्चा होती यांना ऐकावयास मिळते. मात्र या प्रकरणाची पोलिसात तक्रार अथवा वाच्यता न करणारे मुरुम माफियांना पाठीशी घालणाऱ्या संबंधित वीज कर्मचारी आणि अभियंत्यांवर वरिष्ठ पातळीवरून काय कारवाई होणार याकडे नागरिकांचं लक्ष वेधलंय. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
हां, आणि शॉर्ट कसा लागला?
वरून तारावर पत्रावर तार पडला, अंगावर फुलंगे पडले, जाळ झाला.
नाही, तार कशामुळे तुटला होता?
ट्रॅक्टरमुळं
ट्रॅक्टरनं तोडलं.
हं.
ट्रॅक्टर तोडून नेलं. एक तार घरावर पडला, दोन तार त्याला अडकून गेले.
खांब मोडून टाकले.
हं, हं.
खांब झाडात
खांब मोडला. आम्ही 10:30ला झोपल्या होत्या दोघी आजाना त्या.
गावातले आता काही माहीत नाही, पण एक ते मोरूम ओढाल ते बघा, संध्याकाळचा मोका होता, तर आम्ही इथं घरी होत्या बस.
10:30 वाजता
किती ट्रॅक्टर चालू लागले होते?
4-5 होते.
4-5 होते.
तार घरावरच पडलं का तुटून?
हा, घरावर पडला.
एक घरावर पडले, दोन ट्रॅक्टरला अडकले.
ट्रॅक्टरला अडकून निसटून इकडे आलं उडून.